इथे मी एका भांड्यामध्ये एका मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी साबुदाणा घातला आहे. आता यामध्ये भरपूर पाणी ओतून हा साबुदाणा अशा प्रकारे हाताने चोळून दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि यातील पाणी पूर्णपणे काढून टाकायचे. तर आता या धुवून घेतलेल्या साबुदाणामध्ये आपल्याला पाणी ओतायचे आहे. तर साबुदाणा पूर्णपणे पाण्यामध्ये भिजून वरती अशा प्रकारे अर्धा इंच पाणी राहील इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आहे. यापेक्षा थोडे जास्तीचे पाणी झाले तर साबुदाणा खिचडी अगदी चिकट होईल, त्यामुळे पाणी अगदी बेतानेच यामध्ये घालायचे आहे. तर आता ही साबुदाणा खिचडी अगदी मऊ लुसलुशीत होण्यासाठी आणि मोकळी सुटसुटीत सळसळीत होण्यासाठी यामध्ये मी साबुदाणा भिजवतानाच अशा प्रकारे यामध्ये तीन ते चार चमचे इतके दूध घालत आहे. दूध या भिजत घातलेल्या साबुदाण्यामध्ये अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून हा साबुदाणा सात ते आठ तासासाठी भिजत ठेवायचा किंवा तुम्ही रात्रभरासाठी देखील तो ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे मी हा साबुदाणा तुम्हाला दाखवते आहे, तर तो छान असा मऊसूत असा भिजलेला आहे. तर आता साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे मी एका कढई गॅसवर ठेवली आहे आणि यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ओतले. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. जिरे छान फुलले की यामध्ये मूठभर कच्चे शेंगदाणे घालून तेलामध्ये हे शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत परतून घेतले. आता शेंगदाण्याला हलकासा सोनेरी रंग आला की यामध्ये हिरव्या मिरचीचे काप घातले आहेत. तर इथे मी पाच सात हिरव्या मिरचीचे तुकडे करून यामध्ये घातले आहेत. आता हिरव्या मिरची हलक्याशा तेलामध्ये परतून घ्यायच्या. नंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाट्याची साल काढून तो अशा प्रकारे याचे काप करून घ्यायचे आहे आणि हे बटाट्याचे काप देखील पाण्यामध्ये स्वच्छ देऊन पाणी निथळून घ्यायचे आणि मगच आपल्याला या फोडणीमध्ये ते घालायचे आहेत. म्हणजे बटाट्याच्या फोडींना जो स्टार्च असतो तो देखील निघून जातो आणि साबुदाणा खिचडी मोकळी सळसळीत होण्यास मदत होते. आता हे बटाट्याचे काप आणि हिरव्या मिरचीचे काप परतताना यामध्ये आपण पाव चमचा मीठ घालणार आहोत, त्यामुळे ते पटकन मऊ होतात आणि त्याला छान अशी चव देखील येते. तर या बटाट्याच्या फोडी साधारण पाच मिनिटे मी मध्यम आचेवर चांगले परतून घेतले आहेत. आता त्या छान अशा मऊ झालेल्या आहेत आणि त्याला छान असा सोनेरी रंग देखील आलेला आहे. तर आता यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा आपण अगदी मोकळा करून या फोडणीमध्ये घालायचा आहे. साबुदाणा अगोदरच मोकळा करून नंतर तो फोडणीमध्ये घातला तर फोडणीमध्ये तो व्यवस्थित असा पटकन मिक्स होतो. तर इथे मी कलत्याने व्यवस्थित हलवून घेते आहे. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. आपण अगोदर देखील यामध्ये मीठ घातले आहे हे लक्षात ठेवावे. मीठ घातल्यानंतर आता यामध्ये पाव चमचा साखर आणि पाच ते सहा चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालून कलत्याने हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक ते दोन मिनिट आपल्याला कलत्याने एकसारखे हलवत राहायचे आहे. म्हणजे यामध्ये घातलेले शेंगदाण्याचे कूट, मीठ, साखर हे चांगले असे या साबुदाण्यामध्ये मिक्स होते आणि त्याला छान अशी चव यायला मदत होते. तर आता मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला पाच मिनिटे हे चांगले वाफवून घ्यायचे आहे. पाच मिनिटानंतर यावरील झाकण काढायचे आणि पुन्हा एकदा कलत्याने हे व्यवस्थित मिक्स करून किंवा हलवून घ्यायचे आहे. तर आता पाच मिनिटे झाकण ठेवून हा साबुदाणा वाफवून घेतला आहे. तो आता हलकासा पारदर्शक दिसू लागला आहे. तर अशा प्रकारे हा साबुदाणा हलकासा पारदर्शक दिसू लागला की तो छान असा वाफवला गेला आहे हे समजावे आणि आपली साबुदाणा खिचडी देखील अगदी तयार झाली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत सुटसुटीत मोकळी सळसळीत अशी साबुदाणा खिचडी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.